Thank you.

कसं काय असं कसं काय मागेमध्ये कसं काय माहिती ऑर्डर आहे तुम्ही काय देत नाही देत हा घर कुडल्याला ऑर्डर का देत नाही तुम्ही खाजगी कामाला कशा काय लगे ऑर्डर देताय आता आश्चर्य ते पदे ऑर्डर दिली का नाही दिली तेवढं सांगा ठीक आहे मी आलो ऑफिसला ऑफिसला कोण आहे सांगा जातो मी हा उद्या नाही आता इथं काम चालू आहे की मग याच्या कामावर काय मग तुम्ही कारवाई काय करणार पत्र द्या पत्र प्रकाश ठे शहराचा एक नागरिक मी सकाळी नऊ वाजल्यापासून इथून रोज आमची साठे नगर साठी पण बरेच वर्ष झाली मी ही काम पेंडिंग बघतोय मग आता काल परवा जे भाषण झाली किंवा सभा झाल्या त्यात तुम्ही लोकांनी तुमच्यावर टीका टिप्पणी केल्यानंतर हे काम सुरुवात केलं आपण जवळजवळ दोन तीन वर्ष पेंडिंग होत कालच्या भर पावसात इथून जाता येत नव्हतं गुडघ्या एवढं पाणी असायचं गाड्या पाण्यात जायच्या रस्त्यावर पाणी डेली असायचं मग हे आताच तुम्हाला का सुचलं आणि त्या ठेकेदाराला मी विचारलं बाबा हे जी वर्क ऑर्डर आहे का तर तो ठेकेदार पळून गेला तो, तो थांबला नाहीत आणि था। नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला पण मी विचारले की बाबा हे जी वर्क ऑर्डर तुम्ही दिली आहे का हे काम कसं आहे वैयक्तिक चालू आहे का वैयक्तिक करता येते का आचारसंहितेमध्ये याचा काय प्रोसिजर आहे बरं वैयक्तिक केलं तर आपण त्याच्यावर कोणती कारवाई करणार असं वेगवेगळ्या प्रकारे आता हे काम बघताय तुम्ही आता हे ब्लॉक लावलेत हे सुद्धा नवीन ब्लॉक आहेत हे कुठलं तर काढायचे किती नुकसान जनतेच करणार आहे मी डायरेक्ट शेवणला फोन केला शेवणला फोन केल्यानंतर के त्यांनी तेथल्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला बोलवून त्यांना ते सांगितलं त्यांनी वर्क ऑर्डर आपण कुठलीही दिली गेली नाही अजून काय <Sessantik> वैयक्तिक काम आहे म्हणून सांगितलं नगरपालिका अधिकारी ठेकेदाराला माहित आहे हे ठेकेदार आहे ते त्यांना मी विचारलं तर ते लांब लांब पडतायत ते म्हणतात माझ्याकडे वर्क ऑर्डर आहे मी ऑर्डर ला आणायला चला नगरपालिकेत म्हणलं नगरपालिकेत गेलो तर नगरपालिकेत अधिकारी नाही आणि त्यांचं म्हणणं असं आहे की खाजगी काम आहे मी त्यांना ते पण विचारलं की आपण त्यांच्यावर कारवाई काय करणार खाजगी कामाची अशा जर व्यस्त तुम्ही फोन केला होता फोनवरची बोलणं झालं लेकी नाही लेकी आता मी देतोय उद्या आज सुट्टी असल्यामुळे रविवारच आणि सुट्टी दिवशी कामची वर्क ऑर्डर मिळते वाटते मग मी लेखी आता सोमवार ऑफिशियल टाइमिंग मध्ये लेखी मागणार ना मी देणार आता सध्या तुम्ही वर्क ऑर्डर आहे म्हणताय फक्त तुम्ही रविवारी सुट्टी दिवशी म्हणताय ना लेखी कुठं म्हणताय माझ्या प्रश्नाच्या उत्तराला अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली आणि ठेकेदारांनी टाळाटाळ केली तुम्ही राजकीय पोटी लोकांच ही बळी घेऊ नका ना तुमचं आता राजकारण आले म्हणून तुम्ही लोकांच्या कामासाठी पळायला लागला आचारसंहितेच्या कालावधीत ह्याच्या आधी तुम्हाला मंगळवेड्यात पाच वर्ष सात वर्षे काम होत तुमचं तुम्ही का दाखवलं नाही त्यावेळेस प्रशासन बेकायदेशीरच आहे